हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं करिश्मा ऑफिशियल या यूट्यूब चॅनलवर. तर कशा सगळे मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्त राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे, म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात अगोदर तुम्हाला दिसत जाईल. तर मी आता उठली, मला खूप उशीर झालेला आहे आज उठायला. म्हणजे रोजच एवढा उशीर व्हायला लागला, असं वाटतं कुठं जायचं आहे, काय काम करायचं आहे, कशाला लवकर उठायचं, असले विचार येतात. त्यामुळे आज पण उशीर झाला. तर इकडं आंघोळीला पाणी ताप पाणी चांगलं खवळलेलं आहे बाबा, म्हणजे चांगलंच तापलं कडक. त्यानंतर मी ब्रश वगैरे करून इकडं चहा ठेवलेला आहे. अजून माझं काहीच आवरलं नाही, बघू शकता. आंघोळ नाही झाली, देवपूजा नाही झाली. त्यानंतर मयंक पण झोपलेला आहे, बघू शकता. उशीर झाला आहे बघा, किती उशीर झाला आहे, साडेनऊ वाजले. म्हणजे मी उठली नऊ वाजताच. तर मी नऊ वाजताच उठली, पण व्हिडिओ शूट करायला उशिरा घेतला. दूधवाल्याची वाट पाहते का, पण काही दूधवाला आला नाही. मग रात्रीचा थोडंसं दूध वाचवून ठेवला होता, त्याच दुधाची चहा ठेवली. आता चहा पाणी घेते, मग परत दूधवाल्याची वाट पाहत बसावंच लागेल, कारण मग मी आंघोळीला गेली आणि मग दूधवाला आला, तिकडं कढीच ठोकत राहील. काय करायचं, कोण आहे कढी उघडायला परत, असं होते. तर आता येईल दूधवाला, तोपर्यंत मी चहा वगैरे पिते. चहासोबत दूध बिस्किट आहे, या तुम्ही चहा प्यायला. तर मला असं वाटतंय लईच उशिरा उठायला लागली बाबा मी. कसं असतं ना, जेव्हा आपण कोणाला तरी चॅलेंज देतो एखाद्या गोष्टीचा, तर तेव्हा ते पूर्ण करण्यासाठी धडपड करत असतो. आणि जेव्हा स्वतः स्वतःच चॅलेंज घेतो तर असं वाटते चला कोणाला माहिती आपला चॅलेंज आपल्याजवळ राहू दे, असं होते. त्यामुळे मला असं वाटतं काहीतरी चॅलेंज घ्यावं आता. ते कोणता चॅलेंज सांगेन मी तुम्हाला नंतर. तोपर्यंत या चहा प्यायला. मला पटकन चहा पिऊन आंघोळ करून देवपूजा करून टिफिन तयार करायचा आहे. आज दळण नाही आहे, दळण आणायचं आहे, गहू घेऊन दळून आणायचं आहे. मी असंच गहू घेऊन दळण आणत असते, ते तसलं पिठाचं पॅकेट नाही आवडत मला. रात्री खिचडी टाकली होती बघा, रात्री खिचडी टाकली होती फोडणीची, तीच खाल्ली. आता गहू घ्यायची, दळण आणायचं, मग चपात्या करायच्या, तर मयंकच्या टिफिन बी करायचे. चला ऑलरेडी उशीर झालेला आहे, दहा वाजेपर्यंत सगळं उरकलं पाहिजे माझं. तर या मग चहा प्यायला, करा कंटिन्यू. फ्रेंड्स, चहा पाणी घेतला, त्यानंतर आंघोळ केली, त्यानंतर देवपूजा केली. आणि इकडे बघू शकता दूधवाला पण उशिरा आला आहे आज, पण आला. मग दूध तापवायला ठेवलं. त्यानंतर इकडे कापूर पण लावून दिलेला आहे मशनीमध्ये. आणि बघू आजचा मोसम.
तर वाह क्या गुलाबी मोसम आहे, नाही पिवळा मोसम आहे, नाही हिरवा आहे, तुम्ही सांगा कसा आहे. <laughs> तर असू द्या, चला मग मला वाटलं मयंक कुठला असेल इकडे बघावं, तर हा झोपलेलाच आहे बघा. पण याला कोणी झोपलेला म्हणाल का बरं? हे असे डो डोळे अर्धे उघडे ठेवून का बरं झोपतो, मला सांगा कमेंटमध्ये, मला बी कळत नाही. तर झोपलेलाच आहे मयंक, अजून उशीर झालेला आहे फार, त्यांनी मान वर करून झोपला, मग त्याची मान शिधी केली. आणि बघू शकता साडे दहा वाजलेले आहेत, अजून माझं काही आवरलेलं नाही, फक्त आंघोळ झाली, देवपूजा झाली, त्यानंतर आता
हे आता इकडे दूध पण तापवते आणि पटकन स्वयंपाकाला लागते. उशीर झालेला आहे ऑलरेडी, डब्याला टिफिन करायचा, याला पाठवायचं आणि मग नंतर कामं आवरायचे. तर चला लागते स्वयंपाकाला आता. मला कसं वाट मला असं वाटतं की चॅलेंज घ्यायला पाहिजे राव, झोपायचं आणि उठायचं टायमिंग फिक्स ठेवायला पाहिजे, असंच चॅलेंज घ्यायला पाहिजे. कारण जेव्हा आपण चॅलेंज घेतो ना, कोणतीही गोष्ट पूर्ण व्हायला एकवीस दिवस, म्हणजे समजा एखादी गोष्ट आपण ठरवली हे करायचं, तर त्याची सवय लागायला आहे ना एकवीस दिवस लागतात. ते एकवीस दिवसामध्ये आपण कंपल्सरी तेच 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 करत गेलो ना, मग त्या गोष्टीची सवय लागून जाते, मग ते आपोआपच असं समजा आता झोपायचं टायमिंग फिक्स केला आणि उठायचं टायमिंग फिक्स केला आणि रोज एकाच टायमावर झोपतो, एकाच टायमावर उठतो एकवीस दिवस, तर बावीसव्या दिवशी अलाराम लावायची गरज पडत नाही ना, कोणाला उठवायला सांगायची गरज पडत नाही, डायरेक्ट जाग येते, बरोबर ना? तर मला असं वाटतंय चॅलेंज घ्यावं लागते. तसं हे दिवसेंदिवस रोज लेटच होत चाललेलं आहे. लोक पाहतेत, व्हिडिओ काढतील. तर चला असू द्या, स्वयंपाक करते आता, तुम्ही करा व्हिडिओ कंटिन्यू, बोलू थोड्या वेळाने.
फ्रेंड स्वयंपाकाला लागावं म्हणलं, तितक्यात आमच्या दाजीचा फोन आला आणि भरपूर खवळले. तर मी इकडं बनाना खात होती, बनाना भरपूर आणून ठेवते, बनाना शेक करून ते पिऊन तब्येत बनवीन म्हणते, पण काय मला टाईमच भेटत नाही, लक्षातच राहत नाही असं होतं. म्हणून म्हणलं चला फोनवर बोलता बोलता बनाना खाव. मग मी बनाना खात होती, दाजी इकडं ओरडत होते. आता तुम्ही म्हणणार कशासाठी, तर त्याचं कारण असं आहे की मी तुम्हाला लग्नाबद्दल सांगितलं. माझ्या आहे ना मनात कोणतीच गोष्ट राहत नाही बरं का, कोणतीच गोष्ट पचत नाही मला. दाजी एवढे खवळले, एवढे ओरडले, मला म्हणले तुम्हाला सांगितलं होतं ना अजिबात सांगायचं नाही, हा विषय लाईव्हमध्ये घ्यायचा नाही, व्हिडिओमध्ये घ्यायचा नाही. तर इकडं मी स्वयंपाकाला लागलेली होती. आज मी करणार आहे वालाच्या शेंगाची भाजी. तर दाजीसोबत बोलणं चालूच होतं, त्याच्यामुळे मी हे बॅकग्राऊंडला आवाज देते. तर दाजी म्हणत होते की तुम्ही असं काय चूक करता, मला काही कळतच नाही, तुम्ही असं तुम्हाला सांगितलं होतं की अजिबात सांगायचं नाही, तर आमच्या दाजीचा सपोर्ट आहे म्हणून बरं आहे बरं का, बाकी तुमच्या सगळ्यांचा तर सपोर्ट आहेच, तर मला कुठं फसायचं नाही, त्यामुळे सगळ्या चौकशा करून करणार हे तर मी तुम्हाला आधी सांगितलंच होतं. पण दाजीने हे सांगितलं की तू लाईव्हला म्हणजे लाईव्हला का विषय घेतला, लाईव्हला विषय नाही घ्यायचा, व्हिडिओमध्ये विषय नाही घ्यायचा, करून दाखवायचं मग बोलायचं, असं दुनियाभराचा मारा रामायण महाभारत ऐकून मग मी इकडं स्वयंपाक केला, ऐकता ऐकता स्वयंपाक केला. तर हे तुम्ही म्हणणार ही कसली भाजी, तर ही असलीच भाजी आहे, शिर्डीची पद्धत आहे ही, असू द्या. तुम्ही बघा कशी भाजी केली वालाच्या शेंगाची. तर चपात्या झाल्या होत्या माझ्या, सर्वात अगोदर मी चपात्या करून घेतला, कढईमध्ये शेंगा शिजायला टाकल्या होत्या, वाला शेंगा वाला शेंगा, ठीक आहे. तर
इकडं वाला शेंगाच्या भाजी करण्यासाठी मी इकडं मसाला तयार करत आहे. शेंगदाणे, लसूण आणि सगळे लाल तिखट ते सगळं टाकून दिलं त्याच्यात, मिक्सरमध्ये काढून घेतलं अशा पद्धतीने. आणि आता मी करणार आहे याची भाजी. तर सर्वात अगोदर कढईमध्ये तेल टाकला, त्यानंतर जिरा टाकला, त्यानंतर मोहरी टाकली आणि जे आपण वाटण काढलेलं आहे मिक्सरमधून शेंगदाण्याचं, तर याच्यामध्ये लसूण आणि फक्त मसाले, लाल तिखट आणि हळद ते सगळं ते सगळं टाकलं. कढईमध्ये व्यवस्थित ते परतवून घेतलं. आणि ही पद्धत आहे शिर्डीची. तर शिर्डीला होते ना तर असल्या भाज्या करायला लागायच्या मला. काही असो पण टेस्टी लागते. म्हणलं चला, उशीर पण झाला होता, झटकेपट भाजी पण करायची होती, तर काय करायची, तर ही एकदम सोपी पद्धत, कांदा टमाटर न टाकता एकदम वालाच्या शेंगाची भाजी करण्याची सोपी पद्धत. तुम्ही पण ट्राय करून बघा, टेस्टी लागते भाजी, असं काही नाही ते वाटत असेल तुम्हाला दिसायला तसं. तर सर्वात शेवट मी उकडलेल्या शेंगा त्याच्यामध्ये टाकून दिल्या, त्यानंतर मीठ आणि अशा पद्धतीने झाली आहे वाला शेंगाची भाजी. तर मला असे बोलणे बसलेले आहेत, त्यामुळे मला तरी वाटते इथून पुढं विषय नाही घ्यायला पाहिजे बाबा. जे काही आहे ते करून दाखवल्यावर, सगळ्या गोष्टी झाल्यावर सांगेल मी डायरेक्ट. पण मी लग्नाचा विषय घेऊन चुकी केली असं मला कुठंतरी वाटत आहे. म्हणजे पुढच्या व्यक्तीने मागणी घातली ते ठीक आहे, पण मग ते विषय इकडं सांगून मी चुकी केली, कारण काही ना काही घोळ होतेच दरवेळेस. माझी कोणतीच गोष्ट ठरवलेली मनासारखी होतच नाही, तिथं काही ना काही घोळ होतेच. तर हे रात्रीची खिचडी वाचली होती, रात्रीची रात्री खिचडीच टाकली होती, गहू नव्हते, पीठ नव्हतं, मग शेजारकडून आणलं, म्हणलं देता येईल नंतर, आणि लगेच मयंकच्या टिफिनला लागली. तर रात्रीची खिचडी मी खाऊन घेतली.
हॅलो फ्रेंड्स, या नाश्ता करायला खिचडी खाते. रात्रीची खिचडी होती. असं विकनेस आल्यासारखं वाटते, विकनेस आल्यासारखं होते मला झोप नाही झाल्यामुळं.
उगली गाडी
रात्री दोन तीन वाजले झोपायला, आठ तासाची झोप झाली तर झोप झाल्यासारखं वाटते. असू द्या, पटापटा आवरते. आवर आहे, उशीर झालाय, स्वयंपाक तर झालाय. आता याचा टिफिन पॅक करून याचा आवरून, याची आंघोळ बिंघोळ बी झाली, याचा आवरून याला देते सोडून शाळेत. थोडा वेळ आराम केलेला बरं राहील असं वाटतं.
काल लास्ट बेंचवर बसलो, बेंच बी सापडत नव्हती तिथे.
कशामुळं मग लवकर निघाल काय होतं घरातून?
तू तुला बोललो ना, डबा जरी पॅक नसतं झाला असतं द्यायचं सोडून.
हम्म लवकर उठत जा ना मग जरा.
आता लवकरच तर उठलो ना मग.
बारा वाजता लवकर उठला
बारा वाजता उठलो.
मग?
एवढा उशीर कसं काय झाला? साडे अकराला उठलो मी. आणि तर.
चला मित्रांनो, बोलते जेवण नाश्ता झाला.
या फ्रेंड्स जेवण करायला. तुम्ही म्हणणार आताच तर खिचडी खाल्ली आणि लगेच जेवण नाही. मयंकला अगोदर शाळेत सोडून आली, घंटाभर झोप काढली.
अशी मयंकला सोडून आली आणि लय पोट दुखत होतं, डोकं दुखत होतं, आळस येत होता, झोप आली अचानक. मग थोडा वेळ आराम केला, व्हिडिओ वगैरे टाकले आणि आता बसली जेवण करायला. तर वाला शेंगाची भाजी केली, अशा पद्धतीने करते ब करत होते बघा तिकडं, पण लई टेस्टी झाली. हां, तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, लईच टेस्टी झाली. आता जेवण वगैरे करते, नंतर काम आवरायचे पडले सगळे किचन वाट्यावरचे.
मग नंतर काम आवरायचे, परत काम आवरता आवरता पोराला आणायचा टाईम होतो. तर बोलायचं आहे थोडं, काम आवरल्यावरच बोलते. करा तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू. Welcome back. तर जेवण वगैरे झालं, भांडे कुंडे घासून ठेवले, किचन ओटा वगैरे साफ केला. आता प्यायचं पाणी आलं आहे वाटतं, तर आपल्या इकडं हंडा पण घासून ठेवला आहे. आता चालली मी पाणी भरायला. तर खालून पाणी आणावं लागते बाबा आम्हाला, वर काय करता अशी गत आहे आमची. तर आता पाणी भरते आणि मग नंतर परत कपडे धुते, मग जाते पोराला आणायला शाळेत, मग त्यानंतर यायचं आणि परत घरातलं आवरायचं. आणि माझा विचार चालला आहे घरात घरात बोर होते, कुठंतरी फिरून यायचं, पण कुठं जायचं, पण जवळचं जवळ जायचं. आता कात्रज तलावला नाही जाणार बरं का. मस्त आवरते आणि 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 इस्कॉन मंदिर आवडेल का तुम्हाला बघायला? करा कमेंट पटकन. तर इस्कॉन मंदिरला जायचा प्लॅन आहे माझा. सक्सेस होईल की नाही माहीत नाही, कारण मी जे पण विचार करते ना, माझी कोणतीच गोष्ट सक्सेस होत नाही, हे मी चांगलं अनुभवलेलं आहे. पण असू द्या, आता मी पहिले पाणी आणते, मग पोराला आणते, मग ठरवू आपण जायचं का नाही. पण गेली बी ते इस्कॉन मंदिरला जाणार, नाही गेली तर घरीच बसणार. पण तुम्ही कंटिन्यू करा. आणि हो, माय लाईफ मयंक या यूट्यूब चॅनलवर करिश्मा स्टोरी पार्ट एट टाकलेला आहे, तुम्ही जाऊन बघू शकता. खूप जण आतुरतेने वाट बघत होते. तर आता मला आहे ना एवढं काही विशेष वाटत नाही त्या गोष्टींचा. आधी खूप रडायची त्या गोष्टींवर विचार करून सांगताना रडायची, त्रास व्हायचा वगैरे वगैरे, पण आता एवढं काही विशेष वाटत नाही. काय एकाच एकाच दुःखावर माणूस सारखं सारखं रडू शकत नाही. जसं एकाच एकाच जोकवर माणूस सारखं सारखं हसू शकत नाही, तसं एकाच एकाच दुःखावर माणूस रडू शकत नाही, बरोबर ना? तर आता झालं गेलं आहे, आपण भोगलं आहे, आता काय फायदा रडून रडून सारखं सारखं नाही का, असं रडून रडून स्ट्रॉंग होतं आहे माणूस. तर चला, शरीराने स्ट्रॉंग नसलं तरी आम्ही असं मनाने लय धीट आहोत, लय स्ट्रॉंग आहोत, लय दगडाचं मन आहे आमचं. आम्हाला अजिबात रडायला येत नाही, अजिबात कोणासाठी दुःख होत नाही. तर आम्ही चाललो आहे पाणी आणायला. तर चला तुम्ही कंटिन्यू करा, भेटू थोड्या वेळाने. मित्रांनो कसं आहे, यालाच म्हणतात एकटं आयुष्य लय अवघड असतं. तर प्यायचं पाणी आणला हा हंडा भरून आणि ती एक कॅन भरून आणली. तर ती खालची ताई एक आहेत, मला म्हणते पाणी भरायला गेली तर एवढा जड तुम्ही नेणार आहे का वर? म्हणलं मग कोण नेणार, मलाच न्यावं लागणार ना, मग एवढं जड नेता. म्हणलं तुम तुमचे ते बॉटल कोण नेऊन देणार आहे? तसली बॉटल असते बघा पाणी भरायची दहा लिटरची काहीतरी, मिस्टर नेणार आहेत म्हणे वर. असा आधार असतो नवऱ्याचा. आणि बोचऱ्याला वाटतं मी लय परफेक्ट होतो किंवा मी लय परफेक्ट बनू शकत होतो, त्यासाठी कष्ट करून बायको लेकरं पोसावं लागते, संसार करावा लागतो, ना की बायकोच्या जीवावर खावं लागतं.
दुनियामध्ये बायकोची भाड खाणारे बी लई आहेत बरं का. याला बायकोची भाड खाणं म्हणतात, जे बायकोच्या जीवावर बसून खातात ना त्यांना. तर कमवण्याची आणि पोसायची ताकद पाहिजे माणसामध्ये, तेव्हा तो खरा माणूस असतो. आता बघा बरं, नवरा असता तर हे सगळं पाण्याचं ते सगळं वर आणून दिलं असतं नवऱ्याने. पण आता काय, मग ती ताई मला म्हणली एवढं जड नेणार का? म्हणलं आले नशिबाला तर करायचं, आलंय ना आपल्या नशिबाला, वजं उचलायचं आहे आपल्याला आणि चालायचं आहे तर चालायचं. हिंमत ठेवायची, कॅपॅसिटी ठेवायची. तर ताई ऐकत असतील बाहेरून, उगं दरवाजा उघडाय, मला मयंकला घ्यायला जायचं आहे ना. तर आलं आहे ना नशिबाला तर हिंमत ठेवायची. आणि देव पण अशा तशाला देत नाही संघर्ष, देवाला माहीत राहतं हिच्यामध्ये कॅपॅसिटी आहे, त्यामुळं ही झेलू शकते, चालू शकते, म्हणून देव एवढा वजा देतो आपल्याला, बरोबर ना. तर चला, अवतार काहीच आवरलेलं नाही आहे सकाळपासून, आता आवरते मस्त, मयंकला घ्यायला जाते आणि मग तिकडून आल्यावर बाकीचे काय ते आपले कामं करीन, वाटलं तर जाईल फिरायला, नाही तर कन्फर्म गॅरंटी नाही देऊ शकत, पण मन तर आहे लई, पण प्रयत्न करू, ठीक आहे. तर बोचऱ्या आधी सुधारला असता तर किती चांगलं झालं असतं. आता रडून पडून गिडगडून नाटकं करून काहीच फायदा नाही आहे. आणि बाकी शेवटी माझ्या नशिबात जे व्हायचं ते होईल. मी निर्णय तर चांगलाच घेत आहे, विचार तर चांगलाच करत आहे. आता राहिली गोष्ट, जो विषय मी लग्नाचा काढला होता तर पुढच्या व्यक्तीने मला मागणी घातली, पण काही काही लोकांचं कसं असतं माहिती आहे का, एवढी घाण नजर असते ना, आपला आनंद व्यक्त केला रे केला की लागली नजर, असं दरवेळेस झालेलं आहे. आता हे काय म्हणत होते होते म्हणजे आता कालपासून कॉन्टॅक्ट करत नाही आहे, मीच मीच बघते. आता काही आहेत काही गोष्टी जे मी माझ्या पद्धतीने परीक्षा घेते, पुढचा व्यक्ती माझ्या परीक्षेत पास झाला तर ठीक, नाही तर मग विषय क्लोज. मी लग्न हा विषय तर घेतलेला आहे, सांगितलं पण आहे सगळं तुम्हाला कसं कसं काय. पुढच्या व्यक्तीने मला सांगितलं कट्टर आहे कट्टर आहे कट्टर आहे, काही झालं तरी मत बदलणार नाही, मला नसते कोणाची नजर लागत वगैरे. तर बघते ना आता किती कट्टरपणा आहे. माझ्या पद्धतीने परीक्षा तर घ्यावाच लागेल, कारण सगळ्याच गोष्टीमध्ये कॉम्प्रोमाइज मी एकटीच नाही करू शकत ना. आता काही खर्च पाणी तर घेतला नाही, म्हणजे जसं की सेफ्टी एक सेक्युरिटी असते की गॅरंटी म्हणून, तर तसं तर काही घेतलं नाही, कारण माझ्या मागं पुढं कोणी नसल्यामुळे मला गॅरंटी पाहिजे की कसं तर लिहून द्यायला बी तयार आहे पुढचे व्यक्ती. तर बघू आता मी माझ्या पद्धतीने परीक्षा घेते, त्या परीक्षेत पास झाले किंवा सगळं सांगितलेल्या गोष्टी खऱ्या निघाल्या तर ठीक आहे, नाहीतर मी लग्न हा विषय कॅन्सल पण करू शकते बरं का मित्रांनो. पण हा खरं सांगते, ती कोण रिया रिया, तर तुम्हाला सांगते बरं का, हा हे काही स्क्रिप्टेड नव्हतं का तो काही माझा कुठला मित्र नाही आहे मला सपोर्ट करायला, का हा तू तिकडून असं म्हण मी इकडून असं म्हणतो, असं काहीच नाही आहे. असं असतं तर ते लगेच ओळखायला येते खोटेपणा, नाही का. असं काहीच नाही आहे, आपलं जे आहे ते ओरिजिनल. आणि माझ्या रिअल लाईफमध्ये ज्या ज्या गोष्टी घडत जातात त्या त्या मी तुमच्यासोबत शेअर करत जाते. मी आजपर्यंत कोणताही व्हिडिओ स्क्रिप्टेड केलेला नाही आहे प्रमोशनशिवाय, ठीक आहे. त्यामुळं स्क्रिप्टेड म्हणू नका, स्क्रिप्टेड व्हिडिओ केले असते ना तर आतावरी कुठल्या कुठं राहिली असती. मी स्क्रिप्ट लिहून कधी वाचत नाही, कधी असले व्हिडिओ बनवत नाही. जे माझ्या मनात ते ध्यानात ते मोबाईलवर इकडं दिसते तुम्हाला कॅमेरा, ठीक आहे.
तर चला आता निघते, मयंकला घेऊन आल्यावर बोलू, तोपर्यंत तुम्ही कंटिन्यू करा. Welcome back. तर आवरता आवरता संध्याकाळ झाली मला. मयंकला शाळेतून घेऊन आली आणि मग दुपारी माझं दुखत होतं ना, त्यामुळं जरा कामं नाही केले ते, मग सगळे कामं पडले होते. ते आल्यावर मग कपडे धुतले, झाडून पुसून काढलं. आता आवरोस तर तर सगळं सात वाजले बघा. आता मयंक इकडं अभ्यास करतोय, हे बघा मयंक अभ्यास करतोय म्हणून मयंकला माझ्याकडून चॉकलेट
मम्मा, उलटी उलटी एबीसीडी दिली तर
हम्म घ्या
का कालच तर खाल्ली मी.
चॉकलेट. हां मला अजून दे, तू तू एक घे, मला एक दे. धन्यवाद, Thank you.
Welcome.
हां चालू द्या, करा अभ्यास. आता मित्रांनो पटकन देवपूजा करून घेते, मग बोलते तुम्हाला. थांबा जरा दिवाबत्ती करून घेऊ द्या, मग बोलू आपण निवांत.
Bye.
होय. हॅलो, फायनली माझं दिवाबत्ती संध्याकाळचं मयंकला घेऊन आली मग अशी, आणि मग नंतर कामं आवरले. आधीच कामं आवरले नव्हते माझे, म्हणजे फक्त भांडे घासून गेली होती मी कशी तरी ते बी, कारण काही काही कधी कधी ना असलं दुखणं असतं बाबा की आपण धड कोणाला सांगूही शकत नाही काही नाही. एवढं जबरदस्त पोट दुखत होतं ना, एवढं म्हणजे अक्षरशः रडकुंडी आलं तर माझा जीव, कसं तरी आराम केला. मग दुपारी म्हणलं कामं पडले राहिले तर पडू द्या, आपल्याला कोण म्हणणार बोलणार नाही आहे. तरी पण मी माझे कामं काही पडू देत नाही, वेळेवर होतातच. म्हणणार बोलणार नाही म्हणून काय आपले कामं पडू देत नाही, होतात. पण मग दुखल्या सुकल्याला काय करायचं आराम, शेवटी आताही आपल्याला करायचं, नंतरही आपल्याला करायचं नाही का. तर आता बसली, आताशी रिलॅक्स झाली, सगळे कामं आवरले, आता निवांत आहे, आता स्वयंपाक करायचा, खायचा, लाईव्ह यायचं झालं. असा गेला आमचा आजचा दिवस. तर मयंक मला म्हणला अभ्यास करतो ना, हा बघा गायब झाला, खेळायला गेला. तर एक गोष्ट सांगायची होती, कपडे धुता धुता एक गोष्ट लक्षात आली माझ्या. कसं आहे, सर्वात अगोदर तर मी तुम्हाला लग्नाबद्दल सांगते. मी अजूनही सांगते या व्हिडिओमध्ये बरं का, कन्फर्म नाही आहे लग्नाचं. हा हंड्रेड पर्सेंट कन्फर्म केव्हा होईल, जेव्हा पुढच्या व्यक्तीला भेटणार, बोलणार, बघणार आणि त्यांनी सांगितलेल्या सगळ्या गोष्टी जर खऱ्या निघाल्या तर मग, आणि तेव्हा तर मग कन्फर्म होईल. पण आत्ता आता काही कन्फर्म नाही आहे, कारण पुढच्या व्यक्तीला मी अजून भेटलेली नाही, बघितलेली नाही. होऊ शकतं समोरासमोर आल्यावर त्यांनी मला रिजेक्ट केला तर, किंवा मी त्यांना रिजेक्ट केलं तर. शेवटी आयुष्याचा प्रश्न आहे ना, धडके फरक निर्णय घेऊन नाही चालणार. आणि तुम्ही लोक बरोबर बोलत होते सगळे सगळे, चार सहा महिने घ्यायला पाहिजे एखाद्या व्यक्तीला, खरंच तो कसा आहे, कारण सुरुवातीला सगळे दिखावे करता, हे पण रियालिटी आहे, कोणी कितीही खरा असला तरी. तर खरंच तो कसा आहे हे ओळखण्यासाठी तीन ते चार महिने जातातच. एक सायकोलॉजीच्या हिशोबाने विचार केला ना, एखादा व्यक्ती खरं कसं आहे त्याचं ओरिजिनल रूप हे बघण्यासाठी तीन महिने कंपल्सरी जातात. त्यामुळे मी पण विचार केला, जरी भेटली बोलली सगळं काही व्यवस्थित बी वाटलं आणि सगळ्या गोष्टी खऱ्या बी निघल्या, तर त्या माणसाचा स्वभाव जाणून घेणं पण गरजेचं आहे. कारण सुरुवातीला सगळे छान गोड चांगलं बोलतात, नंतर हळूहळू त्याचा स्वभाव कळतो. त्याच्यामुळे अख्खं आयुष्य काढायचं आहे तर खरंच त्या व्यक्तीला किती राग येतो, किती तो चिडचिड करू शकतो, किती काय, म्हणजे बऱ्याच गोष्टी असतात. म्हणजे संसार काय असा उगाच होत नाही, ठीक आहे. नाही जमलं दोघांचं तर मग तिथंच येते गोष्ट घटस्फोट, मग तेच करत बसायचं का? त्याच्या वाटा मी पण विचार केला नाही, तुम्ही सगळे बरोबर बोलताय, विचार करायला पाहिजे. तर मी वेळ घे घेणार आहे, टेन्शन नका घेऊ, तर काळजी नका करू तुम्ही सगळ्यांनी माझी. मी जाणार होती आज इकडे आपला इस्कॉन मंदिर फिरायला, पण हे कामं आवरता आवरताच एवढा उशीर झाला, त्याच्यामुळे पॉसिबल नाही झालं. नेक्स्ट टाईम गेली ना तर सर्वात अगोदर इस्कॉन टेम्पलला जाणार, म्हणजे जेव्हा मला वेळ भेटेल ना फिरायला जायला बाहेर तेव्हा नक्कीच इस्कॉन टेम्पलला जाणार. लई दिवसाचं जायचं जायचं म्हणते पण काही होईना झालं आहे. तर अशी गोष्ट आहे बघा. महत्त्वाचा विषय म्हणजे लग्न गृहीत धरू नका, तुटू पण शकतं, अजूनही सांगते. मग त्याच्यानंतर एक गोष्ट लक्षात आली की लग्न करील तेव्हा करील, तेव्हा पुढचा व्यक्ती माझी जिम्मेदारी घेईल, ठीक आहे. पण तोपर्यंत तर माझी जिम्मेदारी मलाच पार पाडायची आहे. मग धुणं धुता धुता मला एक विचार आला, सगळे मला विचारतात की तू जॉब नाही करत, तू कोणता बिझनेस नाही करत. तर तुम्हाला पहिले तर मी बिझनेसबद्दल सांगते. बिझनेस तर कसं असतं, कोणताही बिझनेस म्हणल्यावर ना लॉस आपल्याला सहन करावाच लागतो. सुरुवातीलाच प्रॉफिट होत नाही, लॉस पहिले येतोच. आणि बिझनेस म्हणल्यावर कोणताही बिझनेस बिना गुंतवणुकीचं होतच नाही, गुंतवणूक करावीच लागते, थोडे पैशाची का असो ना गुंतवणूक करावीच लागते. मग मला सांगा ना, माझ्याकडे गुंतवणूक करासाठी हे आहे काही, म्हणजे पाहिजे ना आपल्याकडे सेविंग गुंतवणूक करासाठी. त्याच्यानंतर लॉस झालेला मी काही सहन करू शकणार नाही, कारण ऑलरेडी गुंतवणूकसाठी नाही ना लॉस काही सहन करणार, त्याच्यामुळे बिझनेस हा विषय मी नाही करू शकत, ठीक आहे. त्याच्यानंतर दुसरा ऑप्शन येतो जॉब, यूट्यूबच्या बाहेरचं सांगते हां, जॉब. तर आता राहिली गोष्ट जॉबची. बरेच जण मला जॉबबद्दल विचारतात, तू जॉब का नाही करत? तर तुमच्या माहितीसाठी सांगते, जॉब करणं वाटतं तेवढं स्पेशली एकट्या बाईसाठी शक्यच नाही, पॉसिबल नाही. आणि जिच्या मागे पुढे कोणी नसतील ना तिच्यासाठी नाहीच नाही. कारण तुम्हाला एक माझा एकच नाही, असे मी तुम्हाला सांगते दोन तीन ठिकाणी आत्तापर्यंत, म्हणजे जेव्हा पण मला असं वाटलं की जॉब करायला पाहिजे तर तीन वेळेसच मी जॉब जॉईन केलेला आहे तीन ठिकाणी. एकदा हॉस्पिटलमध्ये, एकदा स्कूलमध्ये आणि एकदा ते एक कंपनी होती, तुम्हाला माहिती असेल, जे जे लोक माझ्या जुन्या चॅनलवरचे आहेत, म्हणजे जे चॅनल डिलीट झाला त्याच्यावरचे जर कोणी बघत असतील त्यांना माहीतच आहे मी कुठं कुठं जॉब केलेला आहे. तर जॉबची एक मी तुम्हाला माझा अनुभव सांगते जॉबबद्दलचा.
जॉब करायला काही नाही बरं का, पण एकटी बाई बघितली ना तर ज्या माणसाने आपल्याला जॉब दिला आहे का किंवा जिथं ज्यांनी लावून दिला आहे किंवा तो प्रत्यक्षात वैयक्तिक जरी मालक असला ना जॉबचा, एकट्या बाईकडे बघून त्यांच्या नजरा फिरतात. हा माझा म्हणजे ही गोष्ट बोलून नाही दाखवायला पाहिजे, मी बोलणार पण नव्हती, पण माझ्या डोक्यात आलं, म्हणलं चला सगळ्यांना असं वाटतं ना करिश्मा जॉब नाही करू शकत, जॉब नाही करू शकत. तुमच्या माहितीसाठी सांगते, कितीही कष्टाचं काम करू शकते मी आली वेळ तर, पण मी एक विचार करते जर इथून काहीतरी बेनिफिट होत असेल ना म्हणून मी इकडं लक्ष देते, बाकी मला बाहेरच्या दुनियाशी खूप भीती वाटते. जेवढे अनुभव आलेले आहेत ना तेवढ्या अनुभवावरून सांगते, कोणीच आपलं नसतं आणि एकट्या बाईवर लोकं टपूनच बसलेले असतात. तर मी तुम्हाला सांगते माझा अनुभव, म्हणजे जास्त डीपमध्ये नाही सांगणार, खूपच शॉर्टकटमध्ये सांगणार. पण हां, डीपमध्ये जेव्हा सांगायची वेळ येईल ना, जिथं जिथं मी जॉब केलं तिथं कोण कसं कशामुळे मी जॉब सोडलं ते गोष्ट मी योग्य वेळेला वेळ आल्यावर सांगेलच, ठीक आहे. पण एवढंच असतं की जिथं आपण जॉब करतो आणि त्या बाईच्या बा पाठीमागं कोण नाही हे पुढच्या व्यक्तीला माहीत झालं ना तर पुढच्याची नियत खराब होते. म्हणून मला जॉब नको वाटतंय. आणि कुठेही गेलं तर चर्चा होतेच, विचारपूस होतेच, बऱ्याच गोष्टी विचारतात आणि मला खोटं बोलणं जमत नाही. मी जे आहे ते स्पष्ट सांगते. आईबाप नाही, नाही, नाही आईबाप, नवरा नाही आहे, नाही आहे, जे आहे ते स्पष्ट सांगते. एकटी राहते, कमवून खाते, जे आहे ते स्पष्ट सांगते. मग पुढच्याची नियत बदलते, अरे एकटी आहे, हां फायदा उचले, असं होतंय. तर समजने वाले को इशारा काफी, जास्त डीपमध्ये सांगायची गरज नाही आहे. तर त्यामुळे मी जॉब करत नाही, मला भीती वाटते कुठेही जॉबला जॉईन झालं की ते पुढच्यांच्या नजऱ्या फिरत्यात. समजने वाले को इशारा काफी, जास्त नाही बोलू शकत, ठीक आहे. तर चला, हा प्रॉब्लेम आहे माझा जॉबचा आणि जॉब नाही करू शकत, बिझनेस नाही करू शकत, काहीतरी कोर्स करून काहीतरी व्हावं म्हणते, त्याच्यात बी खरं सांगायचं ना तर बाहेरच्या दुनियाची भीतीच वाटते मला. त्यामुळे मी लग्न हा पर्याय निवडला होता की चला आपलं कोणीतरी पाठीराखा राहील, आपला सपोर्ट आधार जो असतो महत्त्वाचा तो नवरा असतो. नवरा असेल ना त्या बाईकडं कोणी, ती बाई कशी बी असू द्या, मग नवरा असेल ना कोणी डोळेवर करून पाहणार नाही. पण ती एकटी असेल ना, ती कितीही सक्सेस होऊ द्या, तिने लाख रुपये दोन लाख रुपये जरी महिन्याला कमवले ना, ती एखाद्या चांगले टॉप लेवलच्या पदावर असली ना तरीसुद्धा तिच्याकडे वाईट नजरेने बघितल्या जाते. हे मी तुम्हाला चांगला अनुभव आहे म्हणून सांगते, ठीक आहे. तर मला तरी असं वाटतं की सोशल मीडियामध्येच जेवढं होतं आहे व्यवस्थित माझं चाललेलं आहे ते करण्याचा प्रयत्न करते. अजून माझ्याकडे एक शेवटचं ऑप्शन आहे, मी जॉब नाही करू शकत, बिझनेस नाही करू शकत, पण एक जॉब असा आहे की त्याच्यामध्ये आपणच मालक आहोत, आपणच नोकर आहोत. आता ते काय तुम्हाला माहिती आहे, माझी झोमॅटोची I D open केली होती मी. माझा असं विचार चाललेला आहे, जेव्हा लग्न होईल तेव्हा होईलच, तेव्हा तर माझी जिम्मेदारी घेईलच पुढचा व्यक्ती. पण जर नाहीच झालं समजा तर, किंवा नाही जमलं किंवा माझ्या मनासारखं नाही भेटलं किंवा काही प्रॉब्लेम आले तर शेवटी माझं मलाच कमवून खा खायचं आहे, कोणी आणणार नाही मला, कमवून घालणार नाही, बरोबर. त्यामुळे एक विचार केला, माझी झोमॅटोची I D होती तर ती I D open आहे का बघते, जर बाय चान्स ओपन असेल ना तर विचार केलेला आहे पोराला अकरा वाजताच शाळेत सोडायचं, आपलं जायचं झोमॅटोला. पोराला सुट्टी झाली, पोरालाही घेऊन जायचं, पण जेवढं होतं आहे दिवसभरामध्ये तेवढं तरी करायचं, असा माझा विचार चाललेला आहे.
तर कारण माझ्याकडे कुठलीही गुंतवणूक करा कोणताही बिझनेस करण्यासाठी गुंतवणूक करायला पैसे नाहीत, दुसरं कोणता कोर्स करायला पैसे नाहीत. त्यानंतर कसं तरी माझं घर चालते ही लई मोठी गोष्ट आहे, कशी तरी चाललं आहे. पण यूट्यूबवरचं पण आता मला असं वाटायला लागलं आहे की लोकाला फक्त तमाशे वाट आवडतात, खोटं ते खोटं पाहतेत, भांडणं पाहतेत, याच्यामध्ये जास्त इंटरेस्ट आहे. मी रोज माझे डेली रुटीन दाखवते, चांगले व्हिडिओ काढते, याच्यामध्ये कोणालाही इंटरेस्ट नाही आहे. त्याच्यामुळे व्ह्यू येत नाही, त्यामुळे पेमेंट पण येत नाही पाहिजे तसं. त्यामुळे मला काम तर करावं लागणार, मग काम करायचं तर कोणतं करायचं, तर त्यामुळे मी झोमॅटो हा पर्याय निवडलेला आहे. पण बघते आता I D जर चालू झाली ना माझी तर शंभर टक्के मी जाऊन बघणार, काय का होईना जाऊन तर बघणारच. बघू आता कसं काय होते, तुम्हाला सांगेन. बाकी तुमचा सगळ्यांचा प्रेम सपोर्ट राहू द्या. आणि तुम्हाला सगळ्यांना जशी काळजी काळजी वाटते ना माझी की हिचं चांगलं व्हावं म्हणून, तुम्ही मा-, मान्य आहे मला, तुम्ही चांगलं व्हावं म्हणूनच सांगता. पण कसं असतं प्रत्येक गोष्टीमध्ये आपण पैसा पैसा बघितला ना तर पुढचाही व्यक्ती जरा हे होतो, म्हणून मी पैसा हा विषय त्याच्यातून काढलेला होता. पण स्वभाव पण बघितला पाहिजे माणसाचा, पैसा नको पण स्वभाव तरी चांगला पाहिजे. हं? त्यामुळे लग्न कॅन्सल बी होऊ शकतो हे डोक्यात घ्या. आणि जास्त माझ्यावर कोणी म्हणजे हे करू नका, दबाव बी आणू नका कोणत्या गोष्टीचा, कारण मी आहे ना छोट्या छोट्या गोष्टीचं टेन्शन घेते. बाकी जे माझे जुने सबस्क्रायबर आहेत त्यांना माहीतच आहे. तर चला आजच्यासाठी एवढंच, बाकीचं आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये बोलू. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटू आपण लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, स्वस्थ राहा, काळजी घ्या. Bye bye, good night.